नमस्कार. आज आपण एका खूप चिंताजनक घटनेबद्दल बोलणार आहोत.
हो.
हैदराबादमधलं वीरनारी चाकली इलम्मा महिला विद्यापीठ आहे ना, कोटी इथलं.
हो, कोटी कॅम्पस.
तिथल्या अनेक विद्यार्थिनींचे स्मार्टफोन्स हॅक झालेत, ही बातमी आहे.
हो, आणि ही खूपच गंभीर बाब आहे.
आपल्याकडे या सायबर हल्ल्याबद्दल माहिती देणारा एक लेख आहे. तर आज आपण जरा खोलात जाऊन पाहूया की हे नेमकं कसं झालं, काय पद्धत वापरली गेली असेल आणि आता काय कारवाई होतीये.
हो, आणि लेखात असंही म्हटलंय की हे फक्त हॅकिंग नाहीये. काही विद्यार्थिनींना त्यांच्या फोनमधली खाजगी माहिती म्हणजे फोटोज किंवा चॅट्स लीक करण्याच्या धमक्या पण आल्यात.
अरे बापरे!
त्यामुळे कॅम्पसमध्ये एकदम भीतीचं वातावरण आहे, साहजिकच.
हे खूपच म्हणजे धक्कादायक आहे.
वाजी लेखाप्रमाणे यामागे फिशिंग लिंक्स आणि बनावट ॲप्सचा हात असावा असा संशय आहे. तर हे कसं घडलं असेल? म्हणजे विद्यार्थिनींनाच कसं काय टार्गेट केलं? बरोबर. सायबर गुन्हेगार काय करतात, ते नेहमी विशिष्ट गटांना लक्ष्य करतात. इथे असं दिसतंय की विद्यार्थिनींनाच टार्गेट केलंय आणि मग त्यांच्यासाठी खास तयार केलेले, म्हणजे अगदी चालाखीनं बनवलेले फिशिंग मेसेजेस पाठवले असावेत.
जसं की विद्यापीठाकडून आलेत वगैरे.
अगदी. कदाचित विद्यापीठाच्या नावाने किंवा शिष्यवृत्ती किंवा एखादी स्पर्धा.
असं काहीतरी.
मग त्या लिंकवर क्लिक केलं की झालं.
की फसले.
हो. मग ते तुम्हाला एका बनावट लॉग इन पेजवर नेतात. तिथे तुम्ही तुमचा ID, password टाकला की तो त्यांच्या हातात जातो.
म्हणजे सरळ सरळ विश्वासार्हतेचा गैरवापर. आणि बनावट ॲप्स, त्याचा पण उल्लेख आहे लेखात?
हो, बरोबर. बनावट ॲप्स हा दुसरा मार्ग असू शकतो. हे ॲप्स अगदी स्टडी हेल्पर किंवा कॅम्पस न्यूज अशा नावाने येऊ शकतात.
अभ्यासात मदत होईल असं वाटणारं काहीतरी.
एक्झॅक्टली. मग विद्यार्थिनींना वाटतं की हे उपयोगी आहे आणि त्या डाउनलोड करतात. पण एकदा इन्स्टॉल झालं की हे ॲप बॅकग्राऊंडमध्ये चालू राहतं.
आणि आपल्या नकळत.
हो, वापरकर्त्याला कळतही नाही आणि call records, messages, photo gallery, location data, सगळी संवेदनशील माहिती हॅकर्सकडे पाठवत राहतं. आणि हे ॲप्स नेहमी खूप जास्त परवानग्या मागतात, ज्याकडे आपण अनेकदा दुर्लक्ष करतो.
म्हणजे हे हल्ले फक्त तांत्रिक नाहीत, तर यात मोठ्या प्रमाणात सोशल इंजिनिअरिंग आहे. लोकांच्या गरजा, त्यांचा विश्वास याचा गैरफायदा घेऊन त्यांना फसवणं.
अगदी बरोबर.
मग आता प्रशासन काय करतंय? पोलीस वगैरे?
हो, तर लेखातल्या माहितीनुसार हैदराबाद सायबर क्राईम पोलिसांनी लगेच तपास सुरू केलाय. ते पीडित विद्यार्थिनींकडून रीतसर तक्रारी नोंदवून घेत आहेत आणि नक्की किती जणी याला बळी पडल्यात याचा आकडा पण निश्चित करायचा प्रयत्न चालू आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ते त्या फिशिंग लिंक्स आणि बनावट ॲपचा डिजिटल माग काढण्याचा प्रयत्न करत आहेत. म्हणजे त्याचं मूळ कुठे आहे, कुठून ऑपरेट होतंय हे सगळं.
पण हे आव्हान असणार नक्कीच. डिजिटल पुरावे शोधणं, गुन्हेगारांपर्यंत पोचणं.
निश्चितच. हे सोपं नाही. गुन्हेगार अनेकदा प्रॉक्झी सर्व्हर, एन्क्रिप्टेड कम्युनिकेशन वापरतात. त्यामुळे त्यांना ट्रॅक करणं कठीण होतं. पण सायबर पोलिसांकडे यासाठी खास तंत्रज्ञान आणि पद्धती असतात.
आणि विद्यापीठ प्रशासन पण पोलिसांना पूर्ण सहकार्य करतंय. शिवाय विद्यार्थिनींमध्ये सायबर सुरक्षेबद्दल जागरूकता वाढवण्याचे प्रयत्नही सुरू आहेत.
ही घटना फक्त एका विद्यापीठापुरती मर्यादित नाहीये असं वाटतंय, नाही का? लेखात म्हटल्याप्रमाणे हा शहरी सायबर गुन्हेगारीचा जो वाढता ट्रेंड आहे त्याचाच एक भाग आहे.
हो.
आणि त्यात विद्यार्थी हे सोपं लक्ष का बनतात?
त्याची काही कारणं आहेत. एकतर आजकाल विद्यार्थी स्मार्टफोन आणि इंटरनेटवर खूप अवलंबून आहेत. शिक्षण, बोलणं, मनोरंजन सगळं ऑनलाईन.
खरे.
दुसरं, त्यांच्याकडे लेटेस्ट गॅजेट्स असतात, पण सायबर सुरक्षेबद्दलची जी जागरूकता हवी ती कदाचित कमी असते. तिसरं, ते अनेकदा सार्वजनिक वायफाय वापरतात, जे अजिबात सुरक्षित नसतं. आणि चौथं म्हणजे विद्यार्थी समुदायात कोणतीही माहिती खूप पटकन पसरते.
हो, व्हायरल होतं लगेच.
बरोबर. त्यामुळे एखादं बनावट ॲप किंवा लिंक व्हायरल करणं सोपं जातं. म्हणूनच सायबर गुन्हेगारांसाठी विद्यार्थी हे एक आकर्षक लक्ष ठरतात.
खरं आहे. म्हणजे डिजिटल जगात वावरताना सतत किती सतर्क राहावं लागतं हे या घटनेतून परत एकदा समोर आलंय.
अगदी.
तर आजच्या चर्चेचा आपण सारांश काढूया. हैदराबादच्या महिला विद्यापीठातील विद्यार्थिनींचे फोन हॅकिंग प्रकरण जे आहे ते फिशिंग लिंक्स आणि बनावट ॲप्सद्वारे झालं असावं अशी शक्यता आहे.
हो.
सायबर पोलीस तपास करत आहेत आणि ही घटना आपल्याला शहरी भागात विशेषतः विद्यार्थ्यांमध्ये सायबर गुन्हेगारीचे धोके कसे वाढत आहेत याकडे लक्ष वेधायला लावते.
अगदी. आणि हे आपल्याला आठवण करून देतं की जी उपकरणं आपल्या रोजच्या जगण्याचा भाग झाली आहेत तीच आपल्यासाठी धोकादायक कशी ठरू शकतात. म्हणजे डिजिटल साक्षरता आणि सावधगिरी खरंच खूप गरजेची आहे.
नक्कीच. पण जाता जाता एक विचार मनात येतोय. वैयक्तिक सावधगिरी तर महत्वाची आहेच, आपण सगळे सहमत आहोत. पण ती पुरेशी आहे का?
चांगला मुद्दा आहे.
विशेषतः जेव्हा विद्यार्थिनींसारख्या विशिष्ट गटांना असं टार्गेट केलं जातं तेव्हा विद्यापीठं, शिक्षण संस्था किंवा मग अगदी ह्या टेक कंपन्या यांनी मिळून काहीतरी अधिक पद्धतशीर, अधिक स्ट्रॉंग सुरक्षा उपाययोजना करण्याची गरज नाही का?
म्हणजे सिस्टम लेव्हलवर काहीतरी करायला हवं का, असं म्हणायचं आहे?
हो, फक्त व्यक्तीवर जबाबदारी टाकण्याऐवजी सिस्टम म्हणून आपण ह्या असुरक्षित गटांना अशा हल्ल्यांपासून कसं वाचवू शकतो हा विचार करायला लावणारा प्रश्न आहे नक्की.